काय कधीतरी भाजी नसेल तर काय करायचं सुचत नसेल तर नक्कीच ही ऑप्शन भाजी खूप सुंदर आहे बघा. काय झालं, माझ्याकडे भाजी पण नव्हती आणि मला भाजी करायचा अगदीच कंटाळा आला. तर मग काय केला, तीन छोटे छोटे टॅमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत, कांदा एक मोठा उभा चिरून घेतलेला आहे, चार पाच लसणाच्या पाकळ्या मोहरी तेलामध्ये फ्राय करून मस्त त्याच्यामध्ये कांदा परतून घेतला आणि टॅमॅटो उभे कापलेला मस्त परतून घेतलेला आहे. आता ही भाजी मी मस्त हळद मीठ हिंग मसाला टाकून मस्त परतून घेतली. अगदीच ही भाजी ना टिफिनला जेवणासाठी करू शकता. अगदीच कंटाळा आला असेल ही झट झटपट होणारी भाजी नक्कीच करून बघा. भरपूर सारी कोथिंबीर टाकते. अगदीच वेळेवर पाहुणे वगैरे आले तर नक्कीच ही भाजी झटपट होणारी करून बघा. अगदी कमी वेळ कमी साहित्यात आम्ही कमी वेळात आणि कमी साहित्यात आणि कमीच आपल्याला खर्चामध्ये ही भाजी पडतं, म्हणजे कमीच खर्च होतो. अगदीच छान अशी भाजी करून आणि एक नंबर चवीलाही होते. मुलांच्या टिफिनला, मिस्टरांच्या टिफिनला देऊ शकता, अगदी जेवणासाठी करू शकता. खूप सुंदर झटपट होणारी भाजी पाच सात मिनटं फक्त लागतात. वाफलून द्यायचं झाकण ठेवून आणि ची भाजी तयार झालेली आहे. अशी भाजी करा, सगळ्यांना आवडेल आणि तुम्हालाही पटकन कमी साहित्यात काहीतरी करता आला, पटकन आपला वेळ वाचतो आणि मस्त की भाजी होते तयार. अगदीच काही नसेल तर नक्कीच करून बघा. कशा वाटतात माझ्या रेसिपी कमेंटमध्ये सांगा. टिफिनच्या आयडिया मी सहा साडेसातला टाकत असते, जाऊन बघू शकता. अशा छान छान कमी साहित्यात कमी वेळेत होणाऱ्या भाज्या मी दाखवत असते. आता ही टॅमॅटोची भाजी तयार झालेली आहे, अगदीच मस्त आहे की, कारण माझ्याकडे भरपूर सारे टॅमॅटो होते पण भाजी संपल्या होत्या म्हणून मग ही भाजीच केलेली आहे. छान ऑप्शन आहे, काही नसेल तर नक्कीच करून बघा. कशा वाटतात रेसिपी कमेंट करत जा, कमेंट मस्त की सांगत जा मला तुम्हाला कुठल्या भाज्या बघायला आवडतील. चला तर नवीन काहीतरी बघायला भेटू, तोपर्यंत बाय बाय. अशी भाजी करा, तुमचं कौतुक नक्कीच केलं जाईल. पुन्हा भेटू.